हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. तर मला ना कमेंट आल्या होत्या, म्हणजे दोन तीन कमेंट आल्या होत्या की पूजा करत असताना किंवा कुठलंही मंत्रस्तोत्र वाचत असताना झोप येते किंवा जांभई येते आणि ते वाचण्याची आम्हाला इच्छा होत नाही, तर असं आमच्यासोबत का होत आहे, असं त्यांचे मला प्रश्न होते. त्या त्याच प्रश्नांचे उत्तर आज मी तुम्हाला देणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळ्या तुमच्या प्रश्नांची उत्तरं मिळणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, पूर्ण बघा. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्ण माहिती देणार आहे. तर चला आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, झोप येणं, जांभई येणं म्हणजे कुठलंही मंत्र स्तोत्र किंवा जप करत असताना, तप करत असताना किंवा आपण कुठलंही पारायण करतो, कुठली पोथी वाचत असतो किंवा आपण देवपूजा करत असतो, त्यावेळेला आपल्यासोबत या गोष्टी घडत असतात. आपल्याला झोप येते, जांभळ येते किंवा आपल्याला काही करायची इच्छा होत नाही किंवा आपले हातपाय दुखतात, अशा गोष्टी आपल्यासोबत होतात. काहींचं म्हणजे डोकं दुखतं, अशा बऱ्याचशा गोष्टी आपल्यासोबत घडत असतात. तर या गोष्टी आपल्यासोबत का घडतात? म्हणजे आपण स्वामींची सेवा करायची नाही का? मग पारायण करायचे नाहीत का? देवाचं कुठलंही आपण काही म्हणजे साधना करायची नाही का? एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण जेव्हा कुठलीही साधना करत असतो, कुठलीही म्हणजे आपण पूजा करत असतो, तर या गोष्टी आपल्यासोबत का होतात? कारण आपल्या आजूबाजूला, आपल्या घरात खूप जास्त प्रमाणात निगेटिव्हिटी असते. निगेटिव्हिटी आणि पॉझिटिव्हिटी या गोष्टी दोघं लक्षात घ्या. निगेटिव्हिटी आणि पॉझिटिव्हिटी ही गोष्ट आहे, आहे म्हणजे आहे, त्यात काहीच फरक पडणार नाही. तर ती जी काही निगेटिव्हिटी असते तर ती जास्तीत जास्त प्रमाणात जेव्हा आपण या सेवा करत असतो किंवा काहीतरी साधना करत असतो, तर ती जी काही आपल्या घरात निगेटिव्हिटी असते ती आपल्याला या गोष्टी करू देत नाही. म्हणजे त्या गोष्टी आपल्या म्हणजे विघ्न आणायचा प्रयत्न करत असते. आपण या सेवा करू नये म्हणून आपल्याला ती विघ्न आणत असते. म्हणजे विघ्न देवता त्यात विघ्न आणायचा प्रयत्न करत असतात, असा त्याचा अर्थ आहे. तर आपण या गोष्टींकडे लक्ष न देता आपले जी काही सेवा सुरू आहे, साधना सुरू आहे, आपण ती कंटिन्यू करायची आहे. घाबरून जायचं काहीही कारण नाही. तर ती साधना आपल्याकडून होऊ नये यासाठी ती जी निगेटिव्हिटी असते ती आपल्याला रोखण्याचा प्रयत्न करत असते. म्हणून आपण काय करायचं असतं, आपण जी साधना करतोय ती आपली चालू ठेवायची आणि आपल्या स्वामींचं स्वामींवर आपण विश्वास ठेवायचा. आणि जेव्हा तुम्ही असं तुमच्यासोबत घडत असेल तर तुम्ही स्वामींना सांगा, महाराजांना सांगा, तर मी जो काही वाचन करत आहे, मी जी काही पोथी वाचत आहे, सेवा करत असे आहे, तर ती सेवा माझ्याकडून करून घ्या, मला हा जो काही माझ्यासोबत प्रयत्न सुरू आहे तो तुम्ही कुठेतरी थांबवा, माझ्याकडून ही सेवा तुम्ही करून घ्या, नक्की स्वामी महाराज तुमच्याकडून ती सेवा करून घेतील. तर सेवेला म्हणजे सेवेला थांबू नका, सेवा तुमची सुरू ठेवा, हा विचार तुम्ही करू नका. आणि अजून एक गोष्ट म्हणजे ही गोष्ट आहे आणि अजून एक गोष्ट असते की आपल्यासोबत का होतं, तर जर तुमच्या साधनेमध्ये तुमच्या काही चुका होत असतील, म्हणजे तुम्ही सेवा करत असताना कुठे चुका करत असणार तर त्यामुळे सुद्धा या गोष्टी घडत असतील. तर पहिली चूक म्हणजे काय की तुम्ही ज्या काही म्हणजे ज्या काही सेवा करतात त्यावेळेला तुम्ही खाली आसन घेतात का? आसन घेणं खूप गरजेचं आहे. आणि ज्या वेळेला आपण सेवेला बसतो तर त्यावेळेला आपल्याला आपले पाय स्वच्छ धुवायचे असतात, म्हणजे देवाजवळ बसायच्या आधी आपले पाय धुणं आणि आपले हातपाय म्हणजे हातपाय धुणं आपल्याला खूप गरजेचं आहे. डायरेक्ट देवाजवळ बसायचं नाही, कारण आपल्यामध्ये सुद्धा निगेटिव्हिटी आलेली असते. आपण दिवसभर म्हणजे वॉशरूमला पण जात असतो तर टॉयलेटमधून म्हणजे टॉयलेटमध्ये आपल्याला माहिती आहे की खूप जास्त प्रमाणात निगेटिव्हिटी असते, तर आपलं दिवसभर म्हणजे टॉयलेटमध्ये जाणं सुरूच असतं, तर त्यामुळे हातपाय धुवूनच देवाजवळ आपल्याला बसायचं आहे. आणि आसन घेतल्याशिवाय कुठलीही सेवा करायची नाही. साधी तुम्हाला दिवा अगरबत्ती पण लावायची असेल तरी सुद्धा तुम्हाला आसन घेणं गरजेचं आहे. आणि जेव्हा आपण सेवा सुरू करतो तर त्यावेळेला बऱ्याच जणांना अशी सवय असते की डायरेक्ट वाचायला बसून जातात. असं करायचं नाही. आधी आपल्याला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा असतो. जर तुमच्याकडे ते तूप नसेल तर तुम्ही साधं म्हशीचं तूप पण घेऊ शकता किंवा साधं तूप घेतलं तरी चालेल, पण जास्तीत जास्त प्रयत्न करा शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा. तो दिवा लावल्यानंतर आपल्याला दोन अगरबत्त्या लावायच्या आहेत. म्हणजे दिवा अगरबत्ती लावल्यानंतर आपली जी काही सेवा आहे ती आपल्याला करायची असते. डायरेक्ट म्हणजे बसलं आणि केलं असं नाही करायचं. या गोष्टी काही आपल्यामधून म्हणजे चुका होत असतील तर त्यामुळे सुद्धा आपल्यासोबत असं घडत असतं. निगेटिव्ह एनर्जी आपल्याला खेचायचा प्रयत्न करत असते, म्हणजे ती आपल्याला ह्या गोष्टी करू देत नाही की तू हे सगळं नको करू. मग आपलं काय होतं, मन विचलित होतं. मन विचलित झाल्यामुळे आपल्याला काय होतं की बाबा ही सेवा आता मला नकोच, किंवा मग मला करायचं आहे तर मी आता पटकन हे वाचून मोकळी होऊन जाते आणि मोकळी होऊन मी आता पटकन टी व्ही बघून घेते किंवा मोबाईल घेऊन घेते. कारण आपल्यासोबत या गोष्टी मोबाईल घेतल्यावर किंवा टी व्ही बघत असताना आपल्यासोबत या गोष्टी घडत नाही. आणि जेव्हा आपण सेवेला बसतो तेव्हाच आपल्यासोबत या गोष्टी घडतात. तर आपल्याला भीती वाटते, तर भीती मनात येऊ देऊ नका. स्वामींच्या नामस्मरणात इतकी शक्ती आहे, तुम्ही फक्त स्वामींचं नाव घ्या. तुम्हाला कधी भीती वाटत असेल, तुम्हाला जर रात्रीची झोप लागत नसेल तर रात्रीसुद्धा तुम्ही झोप लागत नसेल तर स्वामींचं नामस्मरण करू शकता. स्वामींच्या नामस्मरणात इतकी शक्ती आहे तुम्हाला सांगते. किंवा तुमचं डोकं दुखत असेल तर तुमचं डोकं दुखणं सुद्धा या नामस्मरणाने थांबणार आहे. स्वामींचं नामस्मरण करा. तुम्हाला कुठलीही अडचण आली सेवेमध्ये तर स्वामींचं नामस्मरण तुम्ही करत राहा, स्वामी नक्की तुम्हाला यातनं बाहेर काढतील. आणि एक गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे, जेव्हा तुम्ही सेवेला बसणार तर त्यावेळेला पूर्ण श्रद्धेने बसा. हा विचार नका करू की भावनाने मला ही सेवा सांगितलेली आहे, तर आता ह्या सेवेने माझी ही ही गोष्ट होणार आहे, हे हे काम होणार आहे, म्हणून मी हे सेवा करणार आहे. हे खूप चुकीचं आहे. तुम्ही ती सेवा मी सांगितली म्हणून नका करू. तर तुम्ही ती सेवा किंवा मी तुम्हाला काही स्तोत्र वाचायला सांगितलं तर तुमचा हा हा फायदा होणार आहे, मी तुम्हाला सांगितलं तर तुम्ही त्या हेतूने जर करणार तर तुम्हाला त्याचं फळ मिळणार नाही. जसं बऱ्याच जणांच्या बाबतीत होतं, मी चौदावा अठरावा अध्याय वाचतो तर मला त्याचा काहीही फायदा झाला नाही. मला अशा निगेटिव्ह कमेंटसुद्धा येतात की चौदावा अठरावा अध्याय कुणीही वाचू नये, वायफळ आहे, काहीच फायदा होणार नाही. तर हे खूप चुकीचं आहे. जर हा भाव जर मनात ठेवला की आपल्याला कोणीतरी सांगितलं तू चौदावा अठरावा अध्याय वाच आणि तुझं सगळं काम होईल, तुझं सगळं मनासारखं होईल, तुझ्या इच्छा पूर्ण होतील, तर अजिबात वाचू नका, सेवा करू नका. कारण सेवा आपल्याला कशी करायची असते, आपल्याला आपल्या भगवंतावर विश्वास ठेवून की मी आता ही सेवा करणार आहे तर याच्याने मला हे हे फळ मिळणार आहे या हेतूने नाही, मला फक्त ही सेवा करायची आहे, मला चौदावा अठरावा अध्याय वाचायचा आहे किंवा हे हे पारायण मला करायचं आहे आणि हे माझ्याकडून होणारच आहे. हे फक्त आपल्या देवाला सांगायचं, आपल्या गुरुला सांगायचं आहे की हे माझ्याकडून पूर्ण करून घ्या. हा विचार करायचा नाही मला त्याचं फळ मिळेल की नाही मिळणार आणि किंवा मला त्याने समोरच्याने सांगितलं तर ते गोष्ट होणारच आहे, होईलच, ही आशा ठेवून करायचं नाही. कुठली गोष्ट केली ना त्याचं आपल्याला फळ नक्की मिळत असतं, पण आपल्याला मनात भाव ठेवणं, श्रद्धा ठेवणं तितकंच गरजेचं आहे. हा तुम्ही विश्वास ठेवा, विश्वासानेच कुठलीही गोष्ट करा. कोणी सांगितलं म्हणून आपण करायचं असं पद्ध अशा पद्धतीने तुम्ही नका करू, नाही तर त्याचं तुम्हाला फळ अजिबात मिळणार नाही. मनात भाव असणं आणि एक गोष्ट की आपलं कर्म चांगले असणं. आपण समोरच्याला मदत करतो का, समोरच्याच्या बद्दल आपल्या मनात वाईट विचार आहेत का? आता आपल्या शेजारी कोणी असतं किंवा आपले नातेवाईक असतात, त्यांच्याबद्दल आपण वाईट मनात चिंतत असतो का? कुणाचंही वाईट करू नका, कुणाबद्दलही चांगलं चिंता. आपल्याला जर त्याचं चांगलं करता येत नसेल तर निदान त्यांच्याबद्दल वाईट तरी नका बोलू. ही आपल्या स्वामींची शिकवण आहे, हे लक्षात ठेवा. या गोष्टी जर आपण केल्या तर काय होतं, आपले कर्म खराब होत असतात, आपले कर्म वाईट होत असतात. आपले कर्म जर वाईट झाले तर आपण देवाची किती सेवा केली, आपण गुरुची किती सेवा केली तर ती आपल्याला फळाला जात नाही. आणि मग होतं काय, मला याने हे सांगितलं, मला त्याने ते सांगितलं, मी हे वाचलं, मी ते वाचलं, मला त्याचं काही फळ मिळालं नाही. तर कधीच असं होणार नाही तुमच्या बाबतीत. तर मनात श्रद्धा ठेवा, श्रद्धा ठेवून या गोष्टी करा, नक्की तुम्हाला त्याचं फळ मिळेल, तुमच्या इच्छा पूर्ण होतील. तुम्ही ज्या काही संकटात असाल त्यातून तुम्ही नक्की बाहेर येणार आहात. तर साधना करा, जप तप करा, जितकं तुमच्याने होईल तितकी तुम्ही महाराजांची सेवा करा, आपल्या कुलदेवीची सेवा करा. सेवेला कधीही चुकू नका.
म्हणून सेवा करत राहा, यात कधी तुम्ही खंड पाडू नका. माझं फक्त एवढंच तुम्हाला सांगणं आहे, या गोष्टींकडे तुम्ही लक्ष देऊ नका. आपण जी काही सेवा करत असतो ती जेव्हा आपण दुसऱ्याला सांगतो किंवा मी जे काही व्हिडिओ केले आहेत सेवेचे, तुम्ही कोणाला तो व्हिडिओ जरी पाठवला तर तुम्हाला सांगते मी, ते म्हणजे व्हिडिओ बघून किंवा तुम्ही एखाद्याला सेवा सांगितली की बाबा तू हा अध्याय वाच, तो अध्याय वाच, तुला म्हणजे खूप फरक जाणवेल, असं असं होईल तुझ्या बाबतीत, तर तुम्ही त्याला सांगितलं आणि समोरच्याने ती सेवा केली, ते वाचन करायला सुरुवात केली, तर मी तुम्हाला सांगते त्याचं फळ कुठे ना कुठे तुम्हाला सुद्धा मिळणार आहे. म्हणजे जसं त्याच्या आयुष्यात बदल घडणार आहेत, त्याचं कुठेतरी चांगलं होणार आहे, तर तुमचंही चांगलं होणार आहे, हे लक्षात ठेवा. म्हणून आपण जास्तीत जास्त स्वामी सेवेकरी घडवायचे आहेत, आपल्याला स्वामी भक्त करायचे आहेत, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि मनापासून करायचं आहे, श्रद्धेने करायचं. समोरच्याला आपल्याला सांगायचं आहे की तू पूर्ण श्रद्धेने आणि विश्वासाने या सगळ्या गोष्टी कर. जर विश्वास नसेल तर कुठलीही गोष्ट कशी होईल मला सांगा. आपल्या नात्यांमध्येही बघा, आपण आपले नाते असतात त्याच्यात जर विश्वासच नसेल, नवरा बायकोचं म्हणा, आई वडिलांचं म्हणा, भावंडांचं नातं म्हणा, कुठलंही नातं म्हणा, तुम्ही आपल्या नात्यामध्ये विश्वास नसेल तर कुठली गोष्ट होते का, तुम्हीच सांगा मला. तर आपल्या देवावर जर आपला विश्वास नसेल तर कशा या गोष्टी होतील तुम्ही मला सांगा. तर विश्वास ठेवा, भाव ठेवा, श्रद्धा ठेवा. आपली योग्य वेळ आली की आपल्या इच्छा पूर्ण होतात आणि आपण त्या संकटातून नक्की म्हणजे बाहेर निघतो. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण देवाचं जेव्हा करतो, आपल्या गुरुची सेवा करतो, कोणाची आपण सेवा करतो, तर आपली परीक्षा बघितली जाते. आपल्याला आज तुम्ही सेवा केली, कुठलंही वाचन सुरू केलं, पोथी वाचायला सुरुवात केली, पारायण सुरू केलं, त्याचं फळ तुम्हाला आजच मिळेल असं नाही आहे. त्याचं फळ मिळायला म्हणजे तुमची योग्य वेळ तुम्हाला यायची वाट बघावी लागणार आहे की तुमची योग्य वेळ कधी येईल. आणि देव बघत असतो तुझी तेवढी पात्रता आहे का, हे सुद्धा देव बघत असतो. लगेच त्याचा तात्काळ आपल्याला फळ मिळणार नाही, हे लक्षात ठेवा. म्हणून सेवा करा आणि आपल्या गुरुवर विश्वास ठेवा. आपल्या गुरुवर विश्वास ठेवला की आपल्यासोबत सगळ्या चांगल्या गोष्टी घडणार आहेत. फक्त आपली योग्य वेळ यायची आपल्याला वाट बघावी लागणार आहे, कारण तेवढी आपली पूर्तता आहे की हे आपला गुरु आपलं बघत असतो. आपण जेव्हा सेवेला सुरुवात करतो तर सेवा करा. सेवेमध्ये हा विचार करू नका की या गोष्टी का होतात, या गोष्टी होतील. तुम्ही त्या गोष्टी आपल्यावर स्वतःवर हावी होऊ देऊ नका. ती जी निगेटिव्ह एनर्जी तुमच्यासोबत येते आहे, तुमच्या जवळ येते आहे, तिला तुम्ही तुमच्यावर येऊ देऊ नका. स्वामींना तुम्ही सांगा की स्वामी मी ही ही सेवा करते किंवा करतो आहे, तर मला ही सेवा माझ्याकडून तुम्ही करून घ्या असं तुम्ही स्वामींना सांगा. स्वामी नक्की तुमच्याकडून ती सेवा करून घेतील. तर सेवा करण्यात तुम्ही काही मागे पुढे करू नका, सेवा नक्की करा, जेवढं तुमच्याने होईल तेवढं तुम्ही करा. या गोष्टी लक्षात ठेवा. आणि एक आपल्या घरात पावित्र्य राखायचा प्रयत्न करा. म्हणजे आठवड्यातून एकदा गोमूत्र शिंपडत चला, म्हणजे तुमच्या घरातली जी निगेटिव्हिटी आहे ती निघून जाईल. आणि संध्याकाळी तुम्हाला शक्य होईल तर कापराचा थोडासा धूर करा घरात. म्हणजे जी काही निगेटिव्ह एनर्जी आपल्या घरात दिवसभर निगेटिव्ह एनर्जी असते, कारण आपण बाहेरून सुद्धा आपल्या घरात निगेटिव्ह एनर्जी एनर्जी येत असते, टॉयलेट बाथरूममधून येत असते. तर त्यामुळे या गोष्टी जास्तीत जास्त करायचा प्रयत्न करा. कापराचा धूर संध्याकाळी आपल्या घरात पसरवा. आणि शक्यतो म्हणजे कापूर म्हणजे केमिकलयुक्त के कापूर वापरू नका. जो आपला भीमसेनी कापूर येतो तो महाग येतो, मला माहिती आहे, पण त्याच्यात निगेटिव्ह एनर्जी खेचण्याची क्षमता खूप जास्त प्रमाणात असते. म्हणून भीमसेनी कापूर रोज संध्याकाळी तुमच्या घरात जाळा. बघा तुम्ही नक्की तुमची म्हणजे निगेटिव्ह एनर्जी घरातली असेल ना ती निघेल. आणि अधूनमधून गोमूत्र शिंपडायचा प्रयत्न करा, म्हणजे निगेटिव्ह एनर्जी तुमच्या घरात येणार नाही. आणि तुमचं घर जर पवित्र असेल, तुमच्या घरात जर या गोष्टी असतील तर नक्की तुमच्या सेवेचं तुम्हाला फळ मिळेल. आणि या गोष्टी ज्या तुमच्या आहेत, तुमच्यासोबत ज्या घडत आहेत त्या तुमच्यासोबत होणार नाही. तर अगदी छोटीशी माहिती होती तुम्हाला म्हणजे द्यायची होती. तर तुम्हाला माझी माहिती कशी वाटली मला नक्की सांगा. आणि जर अजून काही तुमच्या मनात प्रश्न असतील तर मला नक्की विचारा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.